उद्धव गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे अडचणीत आलेल्या आहेत. सुषमा अंधारे यांच्याकडून कुणाल कामराच्या विडंबनात्मक काव्याचं पुनर्वाचन झालं आणि ही बाब महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहाच्या लक्षात आणून देत अशा प्रकारे केलेलं कृत्य हे सभागृहाचा अवमान करणारं आहे हे सांगितल्यावर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली. लगोलग विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकर यांच्याकडून अंधारेंच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. आता थोड्याच दिवसात हक्कभंगाच्या समितीसमोर सुषमा अंधारे यांची साक्ष घेतली जाईल. दरम्यान या प्रकरणामध्ये दरेकरांच्या कारवाईला अंधारेंनीही प्रत्युत्तर दिलं आहे.
मी सभागृहात कुणाला 56 जण पायाला बांधून फिरतेची भाषा केलेली आहे का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला मी एकेरी उल्लेख केलेले आहेत का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याचा अवमान होईल अशा भाषेत त्यांना अर्वाच्य शिवीगाळ केलेली आहे का? किंवा सभागृहाबद्दल काही खोटी माहिती मी पुरवलेली आहे का? हे मला एकदा कळायला हवे. आणि जर माझ्यावर हक्कभंग येणार असेल तर मग सभागृहात बिभत्स हातवारे करणाऱ्या लोकांवर तुम्ही हक्कभंग कधी आणणार आहात?